आणि एक महत्त्वाची घडामोड आहे, ईव्हीएम बंद केले पाहिजे, एलन मस्कनं हे वक्तव्य केलेलं आहे. मानव किंवा ए आय कडून ईव्हीएम हॅक होण्याचा, हॅक करण्याचा धोका आहे. एकीकडे देशांतर्गत म्हणजेच आपल्या भारतातल्या निवडणुकीत विरोधकांकडून ईव्हीएम बद्दल शंका वेळोवेळी उपस्थित केल्या जात असतात. आता सध्या काही मतदारसंघांमधल्या मतमोजणी प्रक्रियेवरून ईव्हीएम बद्दलच्या एकंदरीतच सगळ्या प्रक्रियेवरून शंका उपस्थित केली जात असताना तिकडे एक्स या सोशल माध्यम संस्थेचा मालक, टेस्लाचा मालक Elon Musk याने ईव्हीएम बद्दल एक वक्तव्य केलेलं आहे. ईव्हीएमचा वापर बंद करा असं एलन मस्कनं म्हटलेलं आहे. एकंदरीतच देशांतर्गत घडामोडींच्या पार्श्वभूमीवर ईव्हीएम संदर्भातलंच एक वक्तव्य एलन मस्कनं केलेलं आहे. मनुष्य किंवा ए आय कडून ईव्हीएम हॅक करण्याचा धोका आहे असं एलन मस्कनं म्हटलंय.
Zee twenty-four taas.